तर शेतकऱ्यांनो, तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळायलाच हवं आणि त्यासाठीच बसंत ॲग्रोटेकचे कृषी संजीवनी घेऊन आले आहेत आदित्य सोयाबीन. कमी दिवसात सुरक्षित आणि सगळ्यात जास्त उत्पादन देणारं सोयाबीन वाण. या पिकांचा कालावधी फक्त 100 दिवसांचा असतो, त्यामुळे तुमचं पीक लवकर तयार होतं आणि शेत पुढल्या पिकासाठी लवकर मोकळं सुद्धा होतं. पांढरी फुलं हीच तर आहे मजबूत आणि जोमदार पिकाची चिन्ह. या शेंगांवर हलका केसाळपणा असतो, त्यामुळे किडांचा प्रादुर्भाव आणि फवारणीचा खर्च दोन्ही कमी होतात. आदित्य सोयाबीनच्या शेंगा आपोआप फुटत नाही, त्यामुळे उत्पादन क्षमतेत घट होत नाही. या वाणाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे उच्च उत्पादन क्षमता, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या मेहनतीचं सोनंच होतं. हे सगळं मिळालं की शेतकऱ्याला मिळतं नफ्याचं पीक आणि कुटुंबाला मिळतो आनंद. तुमच्या शेतासाठी योग्य निवड, कृषी संजीवनीचं आदित्य सोयाबीन. विश्वास जी देते सुरक्षितता आणि खात्री भरघोस उत्पादनाची.